षष्ठी हवन भाग क्रमांक 3. मागील भागात आपण पाहिले की महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी सेवकांचा विनंतीवरून षष्ठी हवन तिथीनुसार नाही करता 15 ऑगस्टला षष्ठी हवन करण्याची अनुमती दिल्यानंतर त्यांच्यावर संकटे येऊ लागली आणि त्यांना डोळ्यांच्या त्रासामुळे अमेरिकेत जाऊन शस्त्रक्रिया करावी लागली. या घटनेने हे स्पष्ट झाले की आपल्या मानव धर्मात शब्दाला किती महत्त्व असते. आता आपण भाग क्रमांक 3 बघू. 1988 साली जानेवारी महिन्यात महानत्यागी बाबा जुमदेवजींना आपले आयुष्य संपल्याबद्दल साक्षात्कार झाला. परंतु बाबांनी प्राप्त केलेल्या एका परमेश्वराच्या सेवकांनी परमेश्वराला व बाबांना विनंती केल्यामुळे बाबांचे आयुष्य वाढले. परंतु बाबांना छातीत दुखण्याचा त्रास वारंवार होत गेला आणि शेवटी बाबाच्या हार्टचे ऑपरेशन अमेरिकेलाच डॉ मनोनी करून घेतले. ते दुरुस्त होत नाही तर त्यांच्या पायाच्या अंगठ्याला एक छोटीशी जखम झाली. त्या जखमेचे रूपांतर पायात विष पसरण्यास सुरुवात झाली आणि शेवटी 6 डिसेंबर 1992 रोजी बाबांचा अर्धा पाय कापण्यात आला. अशा प्रकारे 1987 ते 1992 पर्यंत जवळजवळ 7 वर्षपर्यंत बाबांवर सारखी शारीरिक आपत्ती येत गेली. बाबांवर येणाऱ्या आपत्तीविषयी त्यांच्या कुटुंबातील त्यांचे सर्व भाऊ व त्यांचे परिवारातील लोक चिंतित होते. यावेळेस बाबांचे 3 भाऊ श्री नारायणराव, जागोबाजी व मारोतराव ह्यात होते. बाबांचे सर्वात थोरले बंधू श्री बाळकृष्ण फक्त नव्हते, पण त्यांचा मुलगा होता. बाबा 1993 साली मे महिन्यात अमेरिकेला डॉक्टर मनोकडे 4 ते 5 महिन्याकरिता गेले होते. यावर्षी बाबांच्या सर्व बंधूंनी एकत्रित येऊन बाबांवर येणाऱ्या दुःखाविषयी विचारविनिमय केला व अशी कोणती चूक बाबा किंवा त्यांच्या कुटुंबाकडून घडली याबद्दल चूक शोधण्यास सुरुवात केली. दीर्घ विचारविनिमय झाल्यावर सर्व भावांच्या लक्षात आले की बाबांनी एक भगवंत प्राप्ती प्रित्यर्थ होणारा षष्ठी हवन कार्याचा दिवस बदलल्यामुळे हे दुःख येत आहे. म्हणून यावर्षी म्हणजे 1993 साली जी श्रावण वद्य षष्ठी येईल त्या दिवशी एक भगवत प्राप्ती प्रगट दिनानिमित्त हवन करावे असे ठरले. त्याप्रमाणे त्यांनी अमेरिकेत असलेल्या बाबांना याची संपूर्ण माहिती, कुटुंबाने घेतलेला निर्णय व त्यामागील कारणमीमांसा सांगितली व त्यावर्षी घरच्या मंडळींनी बाबांच्या निवासस्थानी श्रावण वद्य षष्ठीला हवनकार्य केले. त्या दिवसाची तारीख 8 ऑगस्ट 1993 होती.
परंतु या मार्गातील सेवकांनी 15 ऑगस्ट 1993 रोजीच एक भगवंत प्रगट दिनानिमित्त हवनकार्य केले. 1994 साली पुन्हा षष्ठी निमित्त वाद निर्माण झाला. एके दिवशी महानत्यागी बाबा जुमदेवजी निराकार बैठकीत असता त्यांच्या कुटुंबातील तिन्ही ह्यात भावांनी बाबांशी बाबांवर आलेल्या दुःखाविषयी सविस्तर चर्चा केली व त्यांच्यावर आलेल्या दुःखाचे, संकटाचे व आपत्तीचे कारण बदल करण्यात आलेल्या षष्ठी हवनचा दिवस हेच आहे असे त्या सर्व भावांना व त्यांच्या कुटुंबातील लोकांना वाटत होते. म्हणून त्यांनी बाबांना विनंती केली की, बाबा, आपण या वर्षापासून एक परमेश्वर प्राप्ती दिवसानिमित्त श्रावण वद्य षष्ठीलाच हवन करावे. ज्या भावांनी बाबांना भगवंत प्राप्ती करण्याकरिता सुरुवातीला म्हणजे 1945 साली संमती देऊन विधी करण्याकरिता साथ दिली, त्याच भावांनी त्यांना विनंती केली आणि त्या बाबांना विनंती करण्याचे संपूर्ण अधिकार आहेत असे म्हटल्यास वावगे होणार नाही. महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी आपल्या सर्व बंधूचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले व थोड्या वेळाने संपूर्ण कुटुंबाला मार्गदर्शन केले की घरवाले, आपने बाबा से जो प्रार्थना किया है उसे भगवान ने सुन लिया है. आज के बाद एक भगवत प्राप्ति का दिन पहले जैसा ही श्रावण वद्य षष्ठी के दिन ही हवन कार्य होगा, ऐसा बाबा आदेश देते है. आणि 1994 पासून पूर्ववत षष्ठी हवन कार्य श्रावण वद्य षष्ठीलाच करण्याचे ठरले. 1. प्रत्येक वर्षी एक परमेश्वर प्राप्ती हवन कार्य श्रावण वद्य षष्ठीलाच करावे. 2. ज्या वर्षी 2 दिवस षष्ठी असेल त्यावर्षी दुसऱ्या दिवशी येणाऱ्या षष्ठीला हवन कार्य करावे. 3. ज्या वर्षी षष्ठी येणार नाही त्या दिवशी दुसऱ्या दिवशी हवन कार्य करावे. याशिवाय कुठल्याही दिवशी हवन कार्य करू नये असे बाबांनी आदेश दिलेत. त्याप्रमाणे 1994 सालापासून बाबांच्या निवासस्थानी व सर्व सेवक एक परमेश्वर प्राप्तीचा षष्ठी हवन कार्य श्रावण वद्य षष्ठीलाच करतात. टिप: हिंदी भाषिक पंचांगकरिता श्रावण ऐवजी भाद्रपद कृष्ण षष्ठी मानावे.